नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे मला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेचा शेवटचा भाग आता लवकरच तुम्हाला पाहता येणार आहे. म्हणजेच मित्रांनो, आता चारू सरांना आता भुवनेश्वरीचं सगळं काही सत्य समजलेलं असतं. म्हणजेच भुवनेश्वरीच हीच चारू आहे हे सगळं काही आता चारू सरांना समजल्याच्या नंतर त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण की त्यांना देखील विश्वासच बसत नाही की हे नेमकं काय घडतं. कारण की चारू सर अगोदरच त्या भुवनेश्वरीचा एवढा तिरस्कार करत असतात की आणि त्याच्यानंतर हे सगळं घडून गेल्याच्या नंतर त्यांना कळतं की ही चारू म्हणजेच भुवनेश्वरी आहे. त्यावेळेस मात्र त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण की त्यांनी सगळं काही नव्याने सुरुवात केलेली असते. तर इकडे आता अक्षराला देखील समजलेलं असतं की हीच भुवनेश्वरी आहे, कारण की चारुलता मॅडम अशा कोणी आल्याच नव्हत्या. त्यावेळेस मात्र अधिपतींना खूप धक्का बसतो. अधिपती म्हणतात की आईसाहेब, आम्ही तुम्हाला नको त्या ठिकाणी, जेवढ्या ठिकाणी मला पाहता येईल तेवढ्या ठिकाणी तुम्हाला शोधलं, पण तुम्ही एकदा देखील सांगितलं नाही की तुम्हीच स्वतः भुवनेश्वरी आहात म्हणून. तर त्यावेळेस मात्र अधिपतींना तर भारी वाटतं, परंतु इकडं चारू सरांचा तर मात्र पूर्णपणे काळजाचा चुराडाच झालेला असतो, कारण की त्यांना वाटतं की नेमकं माझ्यासोबत काय घडतंय. तर इकडे अक्षराला देखील खूप वाईट वाटत असतं. अक्षराला कळत नसतं की आता नेमकं काय बोलावं. तर इकडे आता प्रेक्षक वर्ग देखील या मालिकेवरती खूप भडकलेले आहेत, कारण की बोलतात की लवकरात लवकर ही मालिका संपवून टाका. तर मित्रांनो हो, असंच तुम्हाला सगळ्यांना देखील पाहायला भेटेल पुढे, कारण की मित्रांनो अधिपतीला देखील भुवनेश्वरीचा खरा चेहरा अधिपती समोर देखील येतो. त्यावेळेस मात्र अधिपतींनी अजून देखील स्वतःच्या बाबांना स्वतःचा बाप असल्यासारखं वागवलेलं नसतं, कारण की त्या भुवनेश्वरीलाच आत्तापर्यंत स्वतःची आई जी पण हक्काची नसते तिला स्वतःची आई म्हणून जेवढा मान दिलेला असतो तेवढा अजिबात देखील त्यांनी त्याच्या स्वतःच्या बाबांना दिलेला नसतो. याच्यामुळे प्रेक्षक वर्ग तर खूपच भडकलेले आहेत. प्रेक्षक वर्गांचं म्हणणं आहे की ह्या मालिकेमधून नेमका तुम्हाला कोणता संदेश द्यायचा आहे, कारण की लवकरात लवकर अशा मालिका बंद करून टाका, नाहीतर दाखवायचं असेल तर काहीतरी चांगलं दाखवा आणि शेवट दाखवा. तर मित्रांनो हो, तुमच्यासाठी आता या मालिकेमध्ये शेवटचा ट्विस्ट तुम्हाला हा पाहायला भेटेल की अधिपतीसमोर त्या भुवनेश्वरीचा सगळा काही खरा चेहरा येतो. त्यावेळेस मात्र भुवनेश्वरी सगळ्यांची तुम्हाला माफी मागताना देखील आणि त्यावेळेस मात्र अधिपती स्वतः चारू सरांच्या पाया देखील पडतील आणि पाय धरून माफी देखील मागतात, कारण की त्यांनी आत्तापर्यंत जे काही चारू सरांसोबत केलेलं असतं ते पूर्णपणे आणि खूप चुकीचं असतं, हे देखील त्यांना कळालेलं असतं. तर मित्रांनो, मालिकेच्या शेवटच्या भागामध्ये तुम्हाला हे देखील पाहायला भेटेल की भुवनेश्वरीचं सगळं काही कांड आणि सगळे काही कर्तृत्व, सगळे काही कारस्थाने, सगळे काही कटकारस्थाने तुम्हाला शेवटच्या भागामध्ये लवकरच पाहायला भेटेल. आणि त्यावेळेस मात्र स्वतः अधिपती स्वतःच्या हाताने ह्या भुवनेश्वरीला घराच्या बाहेर देखील काढताना तुम्हाला पाहायला भेटेल आणि असा हे सगळं करून मालिकेचा शेवट तुम्हाला पाहायला भेटेल. तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना काय वाटते, ह्या मालिकेचा शेवट झाला पाहिजे का नाही, हे प्लीज तुम्ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि सध्याची तुमच्या आवडती सगळ्यात जास्त मालिका कोणती आहे, प्लीज हे देखील नाव कमेंट करायला विसरू नका. आणि मित्रांनो, नक्की सगळ्यांनी कमेंट करा, कारण की तुमच्या कमेंटमुळेच सगळं काही पुढचं डिपेंड असतंय आणि प्रेक्षकांच्या मतावरूनच पुढचं काही सगळ्या काही जे भाग येणार असतात, एपिसोड येणार असतात, हे सगळं काही डिपेंड करत असतात. त्याच्यामुळे तुम्हाला काय वाटतं ह्या मालिकेबद्दल प्लीज एक कमेंट तरी नक्की करा. तुम्ही भेटूया पुढील अपडेटमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.